मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी आमचे मित्र, सन्मान मित्र आणि पिंपळगाव बहुलाचे सामाजिक कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते श्री कपिल सुदाम भावले यांची निवड झालेली आहे. खरं तर पिंपळगाव बहुला खाम भावले कुटुंबामध्ये हे खूप मोठं पद या निमित्तानं आलेलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाने सुरेशदादा चव्हाण आणि स्थानिक जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कपिल सुदाम भावले हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. त्यांची नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सन्मानतर्फे मी त्यांचा सत्कार करतो आणि यानंतर श्रीयुत कपिल भावले यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराल.
धन्यवाद. मा- माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच भुजबळ साहेब, समीर भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेले आठ वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम करतोय. त्यानंतर मी शाखा प्रमुख ते आज मागे मी तीन वर्ष जिल्हा प्रमुख, उपजिल्हा अध्यक्ष या पदावर कार्यरत होतो. त्यानंतर आज मोठी जबाबदारी मला प्रदेशाध्यक्ष सुरेश दादा यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. तसेच योगेश दादा निसाळ, अंबादासभाऊ खैरे यांचेही मी मनापासून आभार मानतो.
आपण नाशिक रोडला खूप मोठी सभा घेतली होती, त्याविषयी सांगाल?
हो, ती दोन हजार अठरा साली आम्ही अजितदादा पवार यांची तीन हजार लोकांची सभा योगेशदादा निसाळ, प्रफुल्ल पाटील आणि मी आणि निलेश पेलमाले म्हणून आमचे एक मित्र आहे, आम्ही चौघांनी मिळून ती तीन हजार लोकांची सभा घेतली होती. त्यावेळेस पक्षाची अवस्था अशी होती की भुजबळ साहेब मध्ये होते आणि यायला कोणी तयार नव्हतं. त्यावेळेची सभा होती पहिली.
कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी आहे तर आपली पुढची वाटचाल कशी राहणार आहे?
आता जी जबाबदारी दिली ती मी पूर्णपणे माझ्या क्षमतेनं पूर्ण मी पूर्ण करेल.
आपण या ठिकाणी आलात आणि सन्मानतर्फे सत्कार स्वीकारलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभार मानतो आणि आपल्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा.
तुमचे आभार आहे.
धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीन साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.